होती का? ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदीमधून कुठली डिग्री प्राप्त केली का? ज्ञानेश्वर महाराज बाळांनो कधी कुठल्या कॉलेजमध्ये गेलेत का? एकही कॉलेज तुम्हाला आळंदीमध्ये सापडणार नाही, तरी त्यांनी लिहिलं. बरं, काहीही लिहिलेलं नाही, ते व्याकरणाला धरून आहे, व्याकरणाला धरून आहे. तुम्ही म्हणाल मग ज्ञानेश्वरीमध्ये फक्त देवच सांगितला का? तर नाही. विजेचा शोध, ह्या लाईटचा शोध सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये आहे. 900 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये विजेचा शोध सांगतात, त्याला ओवी आहे महाराज. 9व्या अध्यायामध्ये ओवी आहे. येतानाच धरण पाहिलं आम्ही वाटाना, तिथं वीज निर्मिती होते ना, त्याच्यावर ओवी माऊलीनं ते धरण तर आत्ता बांधलं असेल, पण माऊली ज्ञानेश्वर महाराज 900 वर्षापूर्वी सांगतात की विजेची निर्मिती कशी होते. ते उदकाचे नी आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तये विजू माझी असे सलील काही. ते उदकाचे नी आवेशे, उदक म्हणजे पाणी, पाण्याला ज्ञानेश्वरीमध्ये नीर नावाचा शब्द आलेला आहे, तोय नावाचा शब्द आलेला आहे, जल आलेला आहे. उदक, नीर, जल आणि तोय एवढे शब्द ज्ञानेश्वरीमध्ये पाण्याला आलेले आहेत. आणि जी पळी असते ना महाराज, पळी, आपण जे वरण वाढतो किंवा भाजी, त्या पळीला दरवी म्हणले महाराज, दरवी आलं का लक्षात? बेंडकाला दरदुरे म्हणले. असे बरेच मार्मिक शब्द त्या ज्ञानेश्वरीमध्ये आलेले आहेत. एवढा परमपूज्य ग्रंथ आहे. मग मी तुम्हाला काय सांगत होतो, आता इथं हसवता येणार नाही, कारण एवढ्या मोठ्या महान संतांच्या दरबारामध्ये सेवा मिळाली हे माझं मी परमभाग्य समजतो. आणि भाऊला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. केवळ भाऊने 2-3 फोन केले म्हणून या ठिकाणी मला येण्याचं भाग्य मिळालं आणि त्याच्यात ते माझंच भाग्य आहे. त्यांनी फोन केले म्हणजे आमचा सुद्धा तरी संचित प्रारब्ध असेल. आणि आमच्यासोबत आमचे गुरुबंधू आमचे मोरेगावचे दिनकर भाऊ ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी आमच्यासोबत आले. आणि आधी करून आपल्या सेलू सातोना परिसरातील सर्व मंडळी, भजनी मंडळी, गोड गोड आणखी. तर ते उदकाचे आणि आवेश आहे. माऊली म्हणले उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे गती. जर पाण्याला विशिष्ट प्रकारच्या चाकावर जर गती दिली तर त्यापासून वीज निर्माण होते. प्रगटले तेज लखलखीत दिसे, मग त्यापासून एक वीज निर्माण होते आणि असं तेज दिसतं, लाईट दिसतो. पण दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत महाराज. त्या विजेला जर ओला हात लावला तर आपल्याला शॉक लागण्याची भीती असते. मग अनवाणी पायानं आम्ही आजही त्याला धरतो आणि शॉक लागला म्हणतो, शॉट लागला म्हणतो. मग माऊलीनं त्या काळामध्ये 900 वर्षापूर्वी सांगितलं की दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत. मग तरी आम्ही त्याला अनवाणी पायानं धरतो, म्हणजे मग आम्ही ज्ञानेश्वरी वाचली नाही, लाल कापडामध्ये बांधून ठेवली. बरं, माऊलीची एक ओवी आली, चाचूचेनी सांडसे खंटीचेनी पयपान राजहंसे, तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटून एक राजहंस नावाचा पक्षी आहे महाराज, त्याला एक चोंच आहे. त्या चोंचीनं तो राजहंस नावाचा पक्षी जर एका पातेल्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून ठेवलं तर दूध दूध पिऊन घेतो आणि पाणी सोडून देतो. मग माऊली ज्ञानदेव तुम्हाला आम्हाला प्रश्न करतात, जर ते यंत्र म्हणावा तर ते सजीव आहे, बरं त्याला मानव म्हणावा, त्याला ज्ञान प्राप्त झालं म्हणावा तर तो पक्षी आहे. मग तो हे करतो कसं? चाचूची सांडस करतो, खंडीजे रे भयपान, खंडन करतो त्या पाण्याचा आणि दुधाचं. राजहंस तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. मग याला ज्ञान म्हणायचं का विज्ञान म्हणायचं? तर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान पण आहे आणि ज्ञानेश्वरीमध्ये एकूण 9032 ओव्या आहेत महाराज. आज पूर्वी 10,000 होत्या, नाथबाबांनी 968 ओव्या बाजूला केल्या. तर त्याचं काय हितबोध झालं त्या दोन संतालाच माहीत. नाथबाबांच्या काळामध्ये माऊलींची समाधी उघडल्या गेली. नंदीपासून विवराकडे जाण्याचा रस्ता आहे, पिंपळाच्या मुळ्या माझ्या कंठाला लागायला ते त्याचं कारण सांगितलं जगाला. पण त्या दोन संतांचं काय बोलणं झालं ते माऊलीला माहीत आणि नाथबाबांना माहीत. ज्ञानेश्वरी शुद्ध झाली, अशुद्ध होत चालली होती. 968 ओव्या बाजूला निघाल्या आणि आज ज्ञानेश्वरीमध्ये 9032 ओव्या आल्या. त्यापैकी 4500 ओव्या ह्या विज्ञानावर आलेल्या आहेत. गाथ्यामध्ये बघा तुम्ही, गाथ्याला पंचमवेद का म्हणतात? जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, जर हिरा आहे हिरा, त्या हिऱ्यावर जर ढेकून चढला त्याप्रमाणे महाराज तर तो हिरा भंगतो.
ढेकणाच्या मागे हिरा जो भंगला.
ढेकणाच्या संगे.